विद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय दादा, माझे सर्व सहकारी शिक्षक आणि तुम्ही उपस्थित असणारे सर्व माजी विद्यार्थी. मला चांगलं आठवतंय, खाली आपली शाळा होती आणि शेवटचा वर्ग सहावा तास म्हटलं की गणित आणि कुमटकर सर आणि सलग तीन तास. हम्म आणि तीन तास म्हटलं की तुम्हाला वाटायचं ते चालू सर्कल जीवनाचं सर्कल आहे. मी सांगतो, आपण तिथं त्रिकोण शिकलो, त्रिकोणाला तीन कोन होते, लघुकोन, विशाल कोन, काटकोन वगैरे हे शिकलो. पण आजच्या जीवनामध्ये आपल्या आयुष्याच्या त्रिकोणाला तीन कोन आहेत, आई, वडील आणि गुरु. यांचा मान सन्मान ठेवा. आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही हे लक्षात ठेवा. आपण खाली जीवनामध्ये चौकोन शिकलो, चौकोनाला चार कोन होते हे शिकलो, पण आयुष्याच्या चौकोनामध्ये आपल्याला संयम, आत्मविश्वास, चिकाटी आणि मनोबल हे जे चार कोन हे आपल्या जीवनामध्ये तुम्ही ज्यावेळेस आणणार त्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच यशस्वी होणार आहेत. असंच आपल्या जीवनामध्ये तुम्हाला तुमची सहचारिणी, जसं आपल्या भूमितीमध्ये आपण शिकलो की दोन समांतर रेषा असतात, कधीच एकमेकांना छेदत नाही, आयुष्यभर त्या शेवटपर्यंत बरोबर असतात. त्या पद्धतीनं तुमची जोडीदारी जी असेल, सहचारिणी जी असेल, तिला मिळून मिसळून सन्मानाने तिची वागणूक तिची द्या आणि महिलेचा सन्मान हाच तुमचा सन्मान, अशा पद्धतीनं तुमचं तुम्ही जीवन जगा. आणि तुमचं उर्वरित आयुष्य जे आहे, तुमची मुलं बाळ, बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं सांगितलं कुणी व्यसनाच्या आहारी जाऊ नका, वेगवेगळं तुम्ही या ठिकाणी एकत्र येऊन सामोपचारानं जे काही आम्हाला ऐकायला मिळालं, आमचा एवढा ऊर भरून आला की मला बरेच विद्यार्थी पाहिल्यानंतर लक्षात आले. त्यावेळेस तुम्हाला दाढी नव्हती, मिशा नव्हत्या, हाफ पॅन्ट होती, कुठंतरी पावसात भिजून आलेलं सांगितलं बऱ्याच जणांनी. आणि मग वर्गात तुम्हाला ते घ्यायचं, सर आत येऊ का, हा ये, उशीर झाला की त्याच्या पाठीत एक, ते तुम्हाला माहितीच आहे सर्व. आणि अशा पद्धतीत तुम्ही लहान होते आणि आज पाहिल्यानंतर एवढा आनंद होतोय. हा आनंद याच्यासाठी की ह्याच्यामधला एकही विद्यार्थी आयुष्यामध्ये फेल गेलेला नाही आणि फेल न जाणारा विद्यार्थी हा सक्सेस आहे. आणि असा हा सक्सेस ह्याच्यातला एकही मला म्हातारा दिसत नाही, कारण मीही म्हातारा नाही. पण छप्पन वर्ष झाले तरी चष्मा लागलेला नाही. माणसाने मनाने खंबीर असावं शेवटपर्यंत. ज्याचं मन स्ट्रॉंग आहे तो विद्यार्थी कधीच म्हातारा नसतो, शेवटपर्यंत तो आयुष्यभर शिकत असतो. आणि अशाच पद्धतीने तुम्ही आयुष्यभर हे चांगलं शिक्षण शिका. तुमची पुढची पिढी जी आहे, तुमची मुलं जी आहेत ती चांगल्या पद्धतीने घडवा. कारण आज मोबाईलचे युग आहे, मुलं बिघडतात, नको त्या ठिकाणी जातात, टपरी असेल काय असेल ते मला ते पुढचं तुमच्या लक्षात येतंय. आणि मुलं विनाशाकडे जात आहेत. आपली पुढची पिढी, आपली मुलं कशी चांगले घडतील या दृष्टिकोनातून तुम्ही सर्वजण विचार करा आणि तुमचं जे जीवन आहे, तुमचं सुखी संसार जो आहे तो आनंदाने जगा. तुमच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि तुम्हा सर्वांसाठी तुम्ही हा कार्यक्रम इथं आयोजित केला. मी चार पाच दिवस तुम्हाला, कारण लहू डॉक्टर दररोज यायचे सकाळी साडेआठ वाजता आणि मी इथं कंप्लीट असायचोच. डॉक्टरने यायचं, आम्ही सभागृह उघडायचं, हे सगळं बघायचं, नियोजन करून दिलं. सकाळी साडेआठला येऊन हे सगळं तुमचं सेट वगैरे करून दिलं आणि तुम्ही सर्वजण इथं व्यवस्थित आनंदाने कार्यक्रम पार पाडला. नक्कीच असे कार्यक्रम तुम्ही पुढेही करा आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही एकमेकांना भेटता, नाती जास्त निर्माण करा, मैत्री निर्माण करा आणि पुढचं जे आयुष्य आहे हे आयुष्य आनंदाने जगा. आणि तुम्हा सर्वांना संस्थेच्या वतीनं, माणिक बाबा विद्यालयाच्या वतीनं, माणिक बाबाच्या कृपेने सर्वांचं आयुष्य, भावी जीवन सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावं एवढीच एक सदिच्छा या विद्यालयाच्या वतीनं मी व्यक्त करतो. आणि मला संयोजकाने इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचं मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.